गप रे वैभ्या, काय पण डोक्याला ताप लावू नका माझ्या. उगं भलतं.
तू मला आवडतेस, मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे आणि मी येऊ का तुझ्या घरला तुझ्या मम्मी पप्पाला बोलायला?
वैभ्या, तुझ्या डोक्यावर काहीतरी परिणाम झालाय, असं काही बरगळू नको. हा, मग माझ्या बॉयफ्रेंडला तू समजव आता, तो माझा ऐकत नाही आता.
यूट्यूबच्या अरे ऐक मी.
नाही तुझ्यासोबत बोलणं बंद करेल ते माझं.
नमस्कार भावांनो, स्वागत तुमचं Maharashtra च्या खतरनाक म्हणजे खतरनाक Marathi Madprank चॅनलवरती. आफ्टर लॉंग टाईम आपला व्हिडिओ आलेला आहे. व्हिडिओ रेग्युलर टाकायचा प्रयत्न करतो, पण आज आपण काय करणार आहोत, रेकॉर्डिंग कॉल करणार आहोत आणि Prank करणार आहोत. आपण आपली मैत्रीण आहे, तिच्यावरती आपण प्रपोज करून Prank करणार आहोत. तिला प्रपोज करणार आहोत, तिला म्हणणार आहोत माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे, म्हणून आपण तिला कॉल करणार आहे आणि बघूया तिच्या रिॲक्शन काय येतात काय नाही. तिने माझ्यापेक्षा मोठी आहे आणि ऑलरेडी तिला बॉयफ्रेंड आहे, बघूया काय होते काय नाही. ठीक आहे, तर ट्राय करूया आपण काय होते बघूया. तर कॉल लावतो मी. तर भावांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. मी स्वतः फॉरेक्स ट्रेडिंगचे ऑनलाईन क्लास चालू केलेत. मी स्वतः 3 वर्ष झालं फॉरेक्समध्ये ट्रेडिंग करतोय. पहिले इंडियन मार्केटमध्ये करत होतो, नंतर फॉरेक्समध्ये शिफ्ट झालो आणि खूप आपली एक बॅच पण झालेली आहे आणि स्टुडंट पण आपले फुल खुश आहेत. खूप कमी फीसमध्ये आपण हा फॉरेक्स ट्रेडिंगचा ऑनलाईन मास्टर क्लास चालू केलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट आणि डिटेल दिलेली आहे, तर आपल्या टीमचा कॉन्टॅक्ट दिला आहे, कॉन्टॅक्टवरती जावा, व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा कॉल करा, तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन ऑनलाईन फॉरेक्स ट्रेडिंगची इन्फॉर्मेशन भेटेल. लगेच जावा आणि व्हॉट्सअपला जाऊन त्या नंबरवरती मेसेज करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. <clears throat>
Hello.
हां हॅलो, वैभव बोलतोय.
नंबर?
हा नंबर माझाच आहे, दुसरा नंबर आहे माझा, तो क्लासचा नाही का तो नंबर आहे.
हा नंबर तू. ओके, बोल ना, काय म्हणतो?
काय चाललंय, कुठे आहे, भेट नाही काय नाही, खूप दिवस झालं.
हा, इथंच चाललंय काम आपलं. तू सांग, तुझं काय चाललंय?
काय नाही, निवांत आहे. थोडं बोलायचं होतं तुला, खूप दिवस झालं तुला म्हणत होतो मला बोलायचं आहे बोलायचं आहे म्हणून, तर पण जमलंच नाही, मला कॉल करू वाटत नव्हतं.
का, असं काय बोलायचं होतं? करायचं की कॉल. जसं काय तुला लाज वाटते कॉल करायला?
नाही तसं काही, पण ही लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे म्हणून थोडंसं मला वाटलं की कसं बोलावं कसं बोलावं.
मग असं काय बोलणार होतास की तुला लाज वाटली असती?
बोलायचं होतं, लई दिवस झालं मनामध्ये होतं माझ्या.
हा बोल मग, काय म्हणतो, काय बोलायचं होतं?
काय नाही, आता खूप दिवस झालं मी बोलतो ना तुला, तर
हम्म.
आता माझ्या मनामध्ये तुझ्याबद्दल फिलिंग्स आल्या होत्या थोडं.
काय? काय बोललास?
काय नाही काय नाही काय नाही.
हा, मला काहीतरी वेगळं ऐकायला आलं.
म्हणजे आता तुला माहीत आहे ना, मी तुला म्हणजे तुला लई दिवस झालं फॉलो बी करता, असं तुला बोलण्यातून वगैरे कळलं असेल तू आवडतेस मला म्हणून.
हो, मला पण तू आवडतोस की, फक्त ऍज अ फ्रेंड पण.
हां, ॲज अ फ्रेंड का?
हा.
ॲज अ फ्रेंड नाही, मला असं गर्लफ्रेंड म्हणून आवडतेस तू.
काय?
गर्लफ्रेंड म्हणून आवडतेस ग मला. गर्लफ्रेंड बनवायचं होतं तुला. लई दिवस झालं बोलावं बोलावं म्हणाल तो, पण बोलणं होत नव्हतं, मला भीती वाटत होती.
डोक्यावर काय परिणाम झालाय की कुठली नशेची गोळी खाल्ली सकाळ सकाळी?
नाही, शुद्धीत आहे मी, शुद्धीत आहे.
मग? मग जरा शुद्धीत नॉर्मल माणसासारखं बोल की. हे काय चाललंय मध्येच तुझं? मला आवडत होतीस आणि मी तुला फॉलो करत होतो आणि हे आणि ते, काय गरज काय आहे? म्हणजे मी तुला म्हणलं ना, मला तू आवडतोस, फक्त ऍज अ फ्रेंड आवडतोस.
ॲज अ फ्रेंड माझ्याकडे भरपूर मुली आहेत ना बोलायला वगैरे. मी तुला मग कशाला कॉल केला असतं मी?
मग त्या भरपूर मुलींना प्रपोज कर ना, त्यांना सांग तुला काय वाटतंय तुझ्या भावना.
तसं तसं नाही ना जमत. जे ज्यासोबत फिलिंग असते त्यालाच बोलावं लागतं.
वैभ्या, डोक्यावर बिक्यावर पडलाय का काही तुला? आज काय झालंय? आजार बिजार झालाय? जा हॉस्पिटलला जाऊन ये, ताप बीप आलाय वाटतं तुला.
नाही, काय नाही.
उगं काही बावळटासारखं बरगळू नको, तापीतच बोलायला लागलास तू.
नाही नाही, शुद्धीवर आहे मी आता. लई दिवस झाला बोलायचं होतं. आता तू एवढी चांगली मुलगी आहेस, मला तुझा स्वभाव लय आवडला आणि मी लग्नाचा पण विचार करत होतो.
काय? लग्नाचा विचार?
हां, बोललो असतो तुझ्या पण घरी.
मला वाटते खरंच तुझ्या डोक्यावर काहीतरी परिणाम झालाय, असं बरगळल्यासारखं काही बोलू नको. जा हॉस्पिटलला जाऊन जरा चेकअप करून ये. तुझ्यापेक्षा मोठी आहे वयानी.
मोठी असली तर काय झालं? एवढं हिरो हिरोईन बघितलं नाहीस का? त्या विकी कौशलपेक्षा कटरीना कैफ किती मोठी आहे 10 वर्षानं.
ऐक नाही वैभ्या, ते विकी कौशल आहे आणि ती कटरीना कैफ आहे. उग काही पण.
हा, मग मी काय कमी आहे का? माझ्यात काही कमी आहे का? माझ्यात काही कमी आहे का?
काय जास्त आहे, काय जास्त आहे तुझ्यात?
काय जास्त आहे म्हणजे सगळ्यात जास्त आहे ना. काय कमी आहे माझ्यामध्ये? तुला का नको आहे मी?
जाऊ दे ग बस. गप रे वैभ्या, काय पण डोक्याला ताप लावू नका माझ्या. उगं भलते आवाक्याच्या बाहेरचे एक्झाम्पल देऊ नको.
अगं मी काय म्हणतोय, वय व अगं मी काय म्हणतोय, ऐकते का माझं?
आपल्या अवकातच्या बाहेरचे विकी कौशल कटरीना म्हण काही पण.
तू तू मला आवडतेस, मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे आणि मी येऊ का तुझ्या घरला तुझ्या मम्मी पप्पाला बोलायला?
वैभ्या, तुझ्या डोक्यावर काहीतरी परिणाम झालाय, असं काही बरगळू नको, मार खाशील बरं तू आता.
हे बघ, मी तुला
फालतूपणा का करतोय पण?
कधी फालतूपणा केलो? काय फालतूपणा आहे मी?
मग हे फालतूपणाचा, एक तर मी तुझ्यापेक्षा वयानं मोठी, त्याच्यात तुझं हे असलं बोलणं फालतूच काहीतरी.
मग मी मोठी पोरगी बघूनच बोलतोय ना. मोठ्या पोरी मॅच्युअर असतात. समजून घेशील वाटलं माझ्यापेक्षा मोठी आहेस म्हणजे.
काय तू तुझ्या खरंच मला आता समजत नाही मी काय बोलू. तुझ्या डोक्यावर काहीतरी परिणाम झालाय. मी तुला एक चांगला मित्र मानत होते, पण तू ना डोक्याच्या बाहेर चाललाय आता.
मग पहिल्यांदा मित्र होतो माणूस आणि नंतरच बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड होतो ना.
तुला असं कोण म्हणलं?
हा,
ज्याच्याबद्दल फिलिंग्स असतात ना त्या आधीपासूनच असतात थोड्याफार.
तुला नाही.
तुझ्याबद्दल सात जन्मात काही फिलिंग्स येणार नाही. तू चांगला हाडामासाचा मित्रच आहे, मित्रच राहशील, लक्षात ठेव.
<laughs> मी ऐक ऐक, मी Prank बनवायला तर माझं रेकॉर्डिंग चालू होतं, तसं काय नाही.
काय बावळट आहे का तू?
का?
माझा जीव गेला असता. माझा बॉयफ्रेंड साईडला बसलाय आणि तू आपल्या प्रेमाचा गाथा मारतोय. मी तुला सांगते त्याला, मी हा माझा मित्र आहे चांगला, आणि तू आपलं भलतं प्रपोज बिपोज करत बसलाय मला. माझा जीव गेला असता आता, मी फाट्यावर गेले असते.
अरे मला काय माहित होतं तुझा बॉयफ्रेंड आहे म्हणून?
काय कळतं, काही कळतंय का नाही तुला?
पण मला काय माहित होतं तुझा बॉयफ्रेंड आहे म्हणून तिथं.
अरे मग थोडं भानात ठेवून बोलायचं ना. एवढ्या दिवसापासून तुला चांगला मित्र मानते आणि अचानकच तुला कुठला प्रेम रोग आला.
अरे Prank, हो हो हो, काहीच नाही तसं, काहीच नाही तसं. मी Prank बनवायला तो व्हिडिओ माझा कॅमेरा.
आणि काही नाही, आता तू यायचं आणि हे जे गुंताळा केलाय ना तू सगळा सॉर्ट आउट करायचा, बोलायचं त्याच्याशी.
अगं पण मी व्हिडिओ बनवायला तो, मला काय यायची गरज आहे आता तिकडे? मी फक्त व्हिडिओ बनवायला तो यूट्यूबचा.
हा, मग माझ्या बॉयफ्रेंडला तू समजव आता, तो माझा ऐकत नाही आता.
अरे ऐक, मी कॉलवर बोलतो व्यवस्थित, काय नाही प्रॉब्लेम.
नाही तुझ्यासोबत बोलणं बंद करेल ते माझं.
फक्त त्याला सांग की व्हिडिओ बनवायला तो ओळखतच असेल मला मी Prank बनवतो म्हणून. मी व्हिडिओ रेकॉर्ड करायला तो मोबाईलमध्ये, सध्या रेकॉर्डिंग चालू आहे.
चांगलाच ओळखतोय तुला, चांगलाच ओळखतोय, येऊन चोपल पण तुला आता.
<laughs> नाही नाही, मी बोलतो, सॉर्ट आउट करू आपण, काही प्रॉब्लेम नाही.
काय
ठीक आहे, सॉरी बरं का वाईट वाटलं असेल तर.
ठीक आहे, जाऊ दे आता. डोकं उगाच डोक्याचा पारा चढवलास बाबा. ठेव तू फोन, ठेव, चल बाय.
<laughs>
हा.
तर भावांनो फुल राडा झालाय आणि बघितलो कसं झाला व्हिडिओ, फुल रिस्की काम आहे. आणि तिचा बॉयफ्रेंड होता मग साईडला, फुल म्हणजे फुल धिंगाणा झालाय. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून सांगा मला, आणि तुम्हाला असे व्हिडिओ पाहिजेत का? आणि पब्लिकमधले पण येतील व्हिडिओ दम्मा दम्मानं, चालू करूया आपण व्हिडिओ. ओके.